हा विजय जनतेचा विजय आहे.
श्रेय जे आहे आमदार राहुल मोठेंचं आहे. आम्ही त्यांचे शिलेदार आहेत आणि सगळं श्रेय ही आमदार राहुल मोठे जाते.
जिल्हा परिषद गटातील सर्व गावातील उमेदवारांनी आम्हाला निवडून दिल्याबद्दल ईट गावातील किंवा इतर आजूबाजूच्या सगळ्या गावातील दोन्ही गणातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींचे मनापासून आभार. आणि ज्या ज्या लोकांनी आमचं काम केलं त्या सर्वांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, इतर पक्षाचे कार्यकर्ते या सर्वांचं मनापासून आभार. आणि माननीय आमदार, माजी आमदार राहुल भैया मोटे साहेब यांचा देखील आशीर्वाद खूप महत्त्वाचा ठरला आहे. तर पुन्हा एकदा अजितदादा आणि हा विजय स्वर्गीय अजितदादा यांच्या चरणी आम्ही अर्पण करतो. धन्यवाद.
नमस्कार. या धाराशिव जिल्हा परिषद ईट सर्कलमधील वंचित बहुजन आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेस वरची जिल्हा परिषद असेल आणि ढोकेवाडी ईट जिल्हा पंचायत समिती, बकरूड पंचायत समितीमध्ये आमच्या तिन्ही उमेदवाराला इथल्या ईट सर्कलमधील मतदारांनी प्रचंड अशा बहुमताने विजयी करून दिलं. त्याबद्दल सर्वांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार मानतो आणि आदरणीय स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या पवित्र स्मृतीस या ठिकाणी आम्ही तिघेही विनम्र अभिवादन करतो. आदरणीय राहुलभाई मोठे असतील, आमचे नेते आदरणीय प्रकाशदादा बाळासाहेब आंबेडकर असतील, यांच्या माध्यमातून जी मुंबई वाशीमध्ये युती झाली होती, त्या युतीला आपण मतदारांनी भरभरून असं या ठिकाणी यश दिलं. त्याबद्दल सर्व मतदारांचे या ठिकाणी हात जोडून आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये तुमच्या सेवेसाठी आम्ही कटिबद्ध असू एवढंच सांगतो. धन्यवाद.